10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. पण 10च्या आधी काय आहे? 9. 20च्या आधी 19. 20ला एक कमी पडला म्हणून काय म्हणायचं? 19. 30ला एक कमी पडला म्हणून 29. काय म्हणायचं? त्याला 19 म्हणायचं नाही, 2 आहेत म्हणून. इथं 2 आपण 28 घेतला ना, 20 आहेत म्हणून, पण इथं तसं नाही, इथं एक कमी पडला म्हणून 29. 40ला कसं घेणार? आधीचा 39. ला कसं घेणार? 40 व्हायला एक कमी पडला इथे म्हणून 39, नाही तर 38 सारखं 29 इथं घ्यायचं नाही. कळलं? इथं 50ला एक कमी पडला म्हणून 49. बरोबर. 60ला एक कमी पडला, 70ला एक कमी, 80ला एक कमी, 90ला एक कमी, 100ला एक कमी. अशा पद्धतीने ही 9ची जी ओळ आहे ती 19 पासून आपल्याला एक कमी करून बोलतो आपण. पण इथपासून 30 पासून 38 पर्यंत आपण 30 30 घेतोय. बघा, बोला माझ्या मागे. आता आपण 30 शिकलो ना, आता 30, 31, 32, 33. इथं काय म्हणतो? 23, पण इथं 33. काय म्हणायचं? इथं 24, इथं काय म्हणतो? 34, 35, 36. इथं काय म्हणत होतो? 26. स म्हणत होतो, इथे छ घ्यायचंय. 36, 37. आणि इथं काय म्हणत होतो? 27, 37, 38. आणि 40ला एक कमी 39, 40.
39, 40.
कशी नावं घेतो हे लक्षात आलंय, बरोबर की नाही? मग आता तुम्हाला हे आडवं पण वाचता आलं पाहिजे. कळलं? आडवं वाचायला येतं तुम्हाला सगळ्यांना, बरोबर? आता मला ही ओळ वाचून दाखवा.
4, 14, 24, 34.
बरोबर आहे. हे आपल्याला आतापर्यंत 34 पर्यंत झालं, मी तिथपर्यंत ओळी घेतात म्हणून. अशा सगळ्या ओळी आडव्या वाचायच्या. सैराज वाच बाळा, नंदिनी वाच.
8, 8,
हा बघ, मी म्हणून काल लिहा म्हणत होते. 18, 28, मी दिले की नाही लिहून तुम्हाला?
18,
आणि 38. आडवं पण वाचायला आलं पाहिजे. कळलंय? घरी सगळ्यांनी आडवं वाचायचे, उलट वाचायचे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, तसंच 20, 19, 18, 17, 16, 15 हे असं उलट पण वाचायला आलं पाहिजे. म्हणून जेव्हा आपण जेवढ्या ओळी शिकतो की नाही पहिलीची मुलं, तेवढ्या ओळी काय करायच्यात आपल्याला? उलट सुलट वाचून बघायच्या आहेत.
कळलं शिवम? तर आपल्याला वाचायला येणार. सरळ पण वाचता आलं पाहिजे. आधी सरळ वाचा, मग सरळ वाचलेलं पक्का आलं की मग उलट वाचायचं आपल्याला. आणि आडवं पण वाचायला आलं पाहिजे बाकीच्या वर्गात.